नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अनावधानाने कुलरला धक्का लागला आणि झाली जीवितहानी. पासष्ट वर्षीय महिलेचा कुलरच्या करंटने मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. कुलरचा करंट लागून एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तालुक्यात घडली. ही घटना आज दिनांक एकोणवीस मे रोजी सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील सावरगाव येथे घडली. तुळसन डाकराम दोनाळकर, वय पासष्ट वर्षे असे मृतक महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक सावरगाव येथील डाकराम दोनाळकर यांच्या नवीन घराचे बांधकाम सुरू असल्याने डाकराम यांचे कुटुंब बाजूलाच वास्तव्य करीत होते. दरम्यान घटनेच्या दिवशी वास्तव्य करीत असलेल्या खोलीत सकाळी केरकचरा काढत असताना अनावधानाने तुळसन दोनाळकर यांचा धक्का कूलरला लागला. धक्का लागल्याने कूलर त्या महिलेच्या उजव्या पायावर पडला. याच दरम्यान कूलरचा जोरदार करंट त्या महिलेला लागला आणि महिलेचा मृत्यू झाला. दरम्यान ही घटना शेजाऱ्यांना कळताच शेजाऱ्यांनी वाचवण्याचा यथाशक्ती प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत सदर महिलेचा मृत्यू झाला होता. या घटनेने दोनाडकर परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले असून गावात शोककळा पसरली आहे. लाखांदूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. त्यावरून लाखांदूर पोलिसांनी मर्ग दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.